आणि मुंबईमध्ये पुन्हा एकदा हवा प्रदूषित झाली आहे. एकीकडे तापमानामध्ये प्रचंड वाढ होते तर दुसरीकडे हवाही प्रदूषित झाली आहे. मुंबईमधला देवनार, मालाड पश्चिम आणि बीकेसी हा सगळ्यात प्रदूषित परिसर असल्याचं समोर आलंय. मुंबईकरांवर उष्णतेच्या लाटेसह आता प्रदूषण वाढीचं आणि त्यांच्यासह येणाऱ्या आजारांचं संकटही वाढलंय. अचानक वाढलेला उकाडा आणि प्रदूषणामुळे आजारांचं प्रमाण वाढतंय हेही समोर येतंय. हवेची गुणवत्ता तपासण्यासाठी एअर क्वालिटी इंडेक्स अर्थात AIQ तपासला जातो. यामध्ये 0 ते 50 पर्यंत AQI हा अत्यंत शुद्ध हवा मानला जातो. मात्र मुंबईचा AQI हा त्यापेक्षा जास्त आहे. मुंबईच्या हवेची सध्याची स्थिती काय आहे? देवनारचा AQI air quality index 216, जो खराब हवा या श्रेणीमध्ये मोडतो. मालाड पश्चिम 260, पुन्हा एकदा खराब हवा या श्रेणीमध्ये मोडतो. तर वांद्रे कुर्ला संकुल म्हणजे BKC मधला एअर क्वालिटी इंडेक्स हा 204 आहे, जोही खराब हवा या श्रेणीमध्ये मोडतो. बोरिवली पूर्वची परिस्थिती वेगळी नाही आहे, AQI 200 आहे. तर चेंबूरमधला AQI हा 184 आहे, ज्याला मध्यम दर्जाची हवा किंवा मध्यम दर्जाचा खराब हवामान असं म्हटलं जातं. भायखळा सुद्धा त्याच कॅटेगरीमध्ये आहे, 172 या AQIसह.